आदरणीय बाळाराम पाटील साहेब यांना मी विनंती करतोय की त्यांनी
छत्रपती शिवाजी विद्यालय, गोटीराम शेठ पाटील ज्युनियर कॉलेज, लक्ष्मण अर्जुन पाटील इंग्रजी माध्यम विद्यालय या शाखेतील नूतन इमारतीच्या उद्घाटन सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, संस्थेचे चेअरमन दळवी साहेब, डॉक्टर अनिल पाटील साहेब, रामशेठ ठाकूर संस्थेचे सचिव, या व्यासपीठावर उपस्थित असलेले या विभागातील आणि या विभागाच्या व्यतिरिक्तही आलेले संस्थेचे सारे मान्यवर पदाधिकारी, विभागातील सर्व शाखांचे चेअरमन, मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, संस्थेचे निष्ठावंत कार्यकर्ते, संस्थेतील सर्व मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, विद्यार्थीवृंद, एका अतिशय सुंदर सोहळ्याला या ठिकाणी आपण सारेजण उपस्थित राहिलात. आपलं या विभागाचा चेअरमन या नात्यानं मनापासून स्वागत करतो आणि हे स्वागत करत असताना साहेबांना मनपूर्वक धन्यवाद देतो. खरं तर साहेबांचं शेड्यूल अतिशय बिझी होतं. अधिवेशन चालू असताना थेट विमानतळावरून वावंजापर्यंत प्रवास त्यांनी केला आणि वावंजा ते पुन्हा असा पुन्हा बायकार प्रवास ते करणार आहेत. संस्थेच्या एखाद्या शाखेचा कार्यक्रम असला तर काय उत्साह साहेबांमध्ये असतो तो आपण या कार्यक्रमामध्ये अनुभवलात. एक अतिशय चांगली वास्तू अतिशय थोडक्या कालावधीमध्ये GR Patil साहेब आणि त्यांच्या साऱ्या सहकार्यांनी या ठिकाणी उभारलेली आहे. मी मनापासून GR Patil साहेब आणि त्यांच्या साऱ्या सहकार्यांचं, या कामामध्ये त्यांना सहकार्य करणाऱ्या साऱ्या देणगीदारांचं, सर्व हितचिंतकांचं मनापासून आभार व्यक्त करतो की आज आपण वावंजे शाळेचं रुपडं बघितलं ते त्या अंतर्बाह्य बदललेलं आहे. कुठली इमारत जुनी आणि कुठली नवी हे आपण ओळखू शकणार नाही अशा पद्धतीने या शाळेचं रूप आज बदललेलं आहे. आणि हे बदलत असताना जी जिद्द, जी चिकाटी GR Patil साहेबांनी दाखवली ती निश्चितपणानं कौतुकास्पद आहे. ज्या ज्या ठिकाणी आपण हाक मारू शकतो असं एकही ठिकाण त्यांनी सोडलेलं नाही आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी आपल्या कार्यामध्ये सहभागी व्हायला लावलेलं आहे. याबद्दल त्यांचं निश्चितपणानं कौतुक केलं पाहिजे. एक अतिशय चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी आपण उभारलेलं आहे. निश्चितपणानं त्याचा फायदा या विद्यालयातील 2000 विद्यार्थ्यांना होईल, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि डॉक्टर साहेब, पुढच्या वर्षी ज्या वेळेस आपण शाखा अहवाल बघाल त्यावेळेस आपल्याला गुणवत्तेच्या बाबतीत आमूलाग्र बदल झालेला दिसेल, हा विश्वासही या विभागाचा चेअरमन या नात्यानं आपल्याला देतो. तो प्रयत्न चालू वर्षामध्ये आम्ही सुरू केलेला आहे. पोलादपूर विभागातल्या 6 शाखांच्या एकत्रित बैठकीनं त्याची सुरुवात आम्ही करतोय आणि पुढच्या वर्षीच्या आपल्या या गुणवत्ता तक्त्यामध्ये आपल्या शाळा सिद्धीच्या उपक्रमाच्या इन्स्पेक्शनमध्ये माझ्या विभागातले विद्यार्थीही अव्वल असतील, माझे शिक्षकही अव्वल असतील आणि माझ्या शाखाही अव्वल असतील, हे निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. साहेब, आपण खूप वेळ या कार्यक्रमाला दिलात, आपलं आणि साऱ्या मान्यवरांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझं मनोगत आवर्त घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.
धन्यवाद बाळाराम पाटील साहेब. कष्टा.